नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. जिद्द, चिकाटी व मेहनत याची योग्य सांगड घातल्यास माणूस हा कुठल्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होतो. त्यासाठी मेहनत करणे खूप आवश्यक आहे. याच जिद्द व चिकाटीच्या जोरावर तुळजापूर तालुक्यातील देवकुर्डी येथील संकेत पाटील व अनिकेत पाटील यांनी यश संपादन केले आहे. देवकुर्डी सारख्या छोट्याशा गावामधून सुरू केलेला प्रवास हा पुणे शहरापर्यंत येऊन पोहोचला आहे. कोणत्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचे असेल तर मेहनत करणे खूप गरजेचे आहे. जिद्द, चिकाटी व मेहनत ही यशाची गुरुकिल्ली आहे. याच जिद्द व चिकाटीच्या जोरावर तुळजापूर तालुक्यातील देवकुरुळी येथील संकेत पाटील व अनिकेत पाटील यांनी संगीत क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवला आहे. देवकुरुळीसारख्या एका छोट्याशा खेडेगावातून संगीत क्षेत्रामध्ये सुरू केलेला प्रवास हा अपार मेहनतीच्या जोरावर पुणे शहरापर्यंत पोहोचला आहे. संकेत पाटील हे संगीतकार आहेत. त्यांचा भाऊ अनिकेत पाटील हा गायन क्षेत्रात करिअर करत आहे. अनेक ख्यातनाम गायकांनी गायलेल्या गाण्यांना संकेत पाटील यांनी संगीत दिले आहे. सध्या सोशल मीडियावर अनिकेत पाटील यांनी गायलेली व संकेत पाटील यांनी संगीतबद्ध केलेली गाणी तुफान व्हायरल होत आहेत. जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर यशाच्या पायऱ्या चढत जाणाऱ्या संकेत पाटील व अनिकेत पाटील यांना शिवरत्न न्यूजच्या वतीने सदिच्छा.
नंदाचा नंदन आडवी तोड राणी गवळणी गा. नंदाचा नंदन आडवी तोड राणी गवळणी गा. या हरीला बाई सांगा ग कुणी ग. या हरीला बाई सांगा ग कुणी ग.
या हरीला बाई सांगा ग कुणी ग. या हरीला बाई सांगा ग कुणी ग. या हरीला बाई सांगा ग कुणी ग. या हरीला बाई सांगा ग कुणी ग.
निजले बी होते निज मंदिरी, आवचित आला तुझा मुरारी.
निजले बी होते निज मंदिरी, आवचिताला तुझा मुरारी. दाढी वेणीची गाठ बांधून करी तो मस्करी गा. दाढी वेणीची गाठ बांधून करी तो मस्करी गा. या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग.
या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग.
शिवरत्न न्यूज, आवाज रयतेचा.